इथे जमलेल्या शिक्षकांना व ग्रामस्थांना व माझ्या बालमित्रांना माझा नमस्कार. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, उधळू सारे रंग त्याचे प्रण आज एकमुखाशी, प्रण आज एकमुखाशी. जगण्यास शिकण्यास अधिकार दिला मजला ज्याने आज, जगण्यास शिकण्यास अधिकार दिला मजला ज्याने आज, संविधानाचा करतो आदर मुज करुणी मुजरा मानाचा, करुणी मुजरा मानाचा. माझे पहिले वंदन या मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो भारताच्या स्वातंत्र्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्याचा बीज मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजविला. आज आपल्या आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी, अर्थातच प्रजासत्ताक दिन. एकशे पन्नास वर्ष राज्य करणाऱ्या जुलमी इंग्रजांच्या गुलामगिरीतून या मातृभूमीला मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. प्रथम या महान क्रांतिकारकांना मी अर्णव विकास चव्हाण अभिवादन करतो आणि माझ्या बोलण्यास प्रारंभ करतो. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. तर आपण सव्वीस जानेवारी हा सण का साजरा करतो? कारण कुटुंबाला एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसेच या भारताला एका राज्यघटनेची गरज होती आणि ती राज्यघटना लिहिण्याचे काम वर्गात बसून शिकणारेच नव्हे तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे तथागत गौतम बुद्ध, संत कबीर महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरुस्थानी मानणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान अतिपरिश्रमातून दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस या कालावधीत पूर्ण पूर्ण केले. नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच, नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच. समृद्ध संविधान म्हणले त्याचे ते शून्य पालक, समृद्ध संविधान म्हणले त्याचे ते शून्य पालक. गुलामगिरी संपली, गुलामगिरी संपली, आले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गण गणराज्य. सत्ताधारी झाले चालक आणि जनता बनली मालक, सत्ताधारी झाले चालक आणि जनता बनली मालक. मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण संविधान का का स्वीकारले? कारण.